राम राम, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत 2026बद्दल सगळी माहिती पाहणार आहोत. त्यात महत्त्वाचे टॉपिक्स: संक्रांत केव्हा आहे, संक्रांती पर्वकाळात स्त्रियांनी करावयाची दाने, संक्रांतीचा पुण्यकाळ कोणता आहे, या दिवशी काय करावे, काय करू नये, वाहन, उपवाहन, वस्त्र, शस्त्र, वय, जाती, दिशा, मुख्य म्हणजे या दिवशी एकादशी आहे, तिळगुळ खाता येतो का, जन्मनक्षत्रावरून संक्रांतीची शुभ फळे, अजून भरपूर माहिती आपल्याला मिळणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करून गरजूंपर्यंत शेअर करा आणि खारीचा वाटा उचला. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. 2026मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी 2026 रोजी बुधवारी षटतिला एकादशीला मकर संक्रांती आलेली आहे. आपण कॅलेंडरमध्ये बघू शकतात, संक्रमण जो पुण्यकाळ आहे तो दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून तर सायंकाळी सूर्यास्तापर्यंत 6 वाजून 19 मिनिटांपर्यंत आहे. तर साधारण 3 तास 13 मिनिटं पुण्यकाळ असणार आहे. तसेच सूर्य या दिवशी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र धारण केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस म्हणजेच खीर भक्षण करत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 30 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांती ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडील लोकांना सुख प्राप्त होते व ज्या दिशेकडे जाते त्या दिशेकडील लोकांना दुःख क्लेश होतात. संक्रांती काळात तिलमिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे लावणे, तिलहोम, तिलतर्पण, तिलभक्षण, तिलदान अशा प्रकारे 6 प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. संक्रांतीच्या पर्वकाळात काय करू नये? दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषय सेवन ही कामे करू नयेत. संक्रांती पर्वकालात करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. जन्मनक्षत्रावरून संक्रांतीची शुभाशुभ फले: विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा नक्षत्र प्रवास.
मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका नक्षत्र सुख सौख्य. पूर्वा भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा, रेवती नक्षत्र रोग आजार. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृग, आद्रा नक्षत्र वस्त्रलाभ. पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा नक्षत्र नुकसान. महा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा, स्वाती उत्तम द्रव्यलाभ. मकर संक्रांतीला सुगडपूजन केले जाते. तर संक्रमण दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी आहे, तरी सुगड पूजन वगैरे सकाळपासून 1 वाजेच्या आधी करावे. आणि या दिवशी आपल्याला दान दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत करावे. या दिवशी मकर संक्रांती एकादशीला आली आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न आहे की तिळगुळ खावा किंवा नाही. तिळगुळ खाल्ला तर उपवास मोडणार तर नाही, तर एकादशीला तिळगुळ खाण्यास हरकत नाही. संक्रांत जरी एकादशीच्या दिवशी आलेली असेल व एकादशीचा उपवास असेल तरीही तिळगुळ खाता येईल. तर यावर्षी देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळे रंग आहे तो घालायचा नाही आहे, परिधान करायचा नाही आहे. शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करू नका. पिवळ्या रंगाच्या व्यतिरिक्त लाल, हिरवा, गुलाबी हे रंग तुम्ही वापरू शकता. अजून मकर संक्रांतीला काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. एकच सण आहे या दिवशी काळे कपडे परिधान केल्या जातात. माहिती तर तुम्हाला नक्की आवडलीच आहे. शेअर करा, खारीचा वाटा उचला. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.